नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि श्रावण महिन्याच्या व सोमवारच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर बघू शकता इकडं माझी महादेवाची पूजा झालेली आहे आणि आपली नित्य देवपूजासुद्धा झालेली आहे. तर मस्त अशी आजची सगळी पूजा आणि तुम्हाला दाखवते. आणि छान अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे, त्या रांगोळीमध्ये महादेवाची पिंड काढलेली आहे देवघरासमोर. तर आता सेल्फी कॅमेऱ्यावर तुम्हाला उलटी दिसते. आणि आपल्या ह्या गजलक्ष्मी, तर गजलक्ष्मीची स्थापना आणखीन केलेली नाही. तुम्हाला सांगितलं होतं की जसं की आम्हाला सुतक पडलं होतं दहा दिवस आणि कालच फिटलं सुतक आणि मस्त असं मग आजची पूजा सोमवार मस्त माझा दिवस आणि सुंदर अशी पूजा झालेली आहे. आणि गजलक्ष्मीची स्थापना उद्या करेन, मंगळवार आहे उद्या, मंगळवारी किंवा शुक्रवारी केली तरी चालते. तर उद्या मंगळवार आहे, आता खूप दिवस झाले आणूनसुद्धा आणि मंगळवारी करणार आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी आजची पूजा कशी केली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर श्री स्वामी समर्थ.
तर सकाळी सकाळी पहिली पूजा स्वामींची करून घेतली, कारण बघा दहा दिवस झालं पूजा नव्हती, घरामध्ये खूप असं हे वाटत होतं. तर सुंदर अशी पहिली स्वामींची पूजा करून घेतली आणि स्वामींचे वस्त्रसुद्धा सगळे धुवून टाकलेले आहेत, त्याच्यामुळे आज स्वामींना वस्त्रसुद्धा घातलेले नाहीत. स्वामींची मूर्ती अशीच ठेवलेली आहे आणि पूजा बघू शकताय, सुंदर अशी आपली स्वामींची पूजा झालेली आहे.
तर दहा दिवस झालं देवपूजा नव्हती, त्याच्यामुळे सगळीकडं धूळ धूळ झाली होती. तर सगळी आज सगळी डीप क्लिनिंग करून पूजा केलेली आहे. तर सगळ्या फोटोवरती सुद्धा स्वामींचे वस्त्र होते, त्याच्यावरती सुद्धा सगळीकडं अशी धूळ बसलेली होती, त्याच्यामुळे स्वामींचे वस्त्र हे धुतलेले आहेत. त्याच्यामुळे स्वामींना आज असंच ठेवलेलं आहे, दुसरे वस्त्र काही शिवले नाहीत, एकच शिवलं होतं त्याच्यामुळे. तर सुंदर अशी आपली पूजा झालेली आहे. स्वामींच्या पूजेपासून सुरुवात केली आणि त्यानंतर बघा आपल्या सगळी पूजेची तयारी करून घेतली. पूर्वतयारी करून घेतल्यानंतर काय होतं, पटापट आपलं सगळं साहित्य जर जागेला असेल तर आपल्याला पूजा मांडायला बरं पडतं. त्याच्या अगोदर चौरंग आणि त्याच्यावरती पांढरं वस्त्र टाकायला हे सगळं साहित्य एका ठिकाणी आणून ठेवलं. त्यानंतर पहिल्यात अगोदर सगळ्यात अगोदर सकाळी स्वामींची पूजा झाल्यानंतर सगळ्यात अगोदर देवपूजा करून घेतली आणि देवसुद्धा सगळे क्लीन केलेले आहेत. आज सगळे देव जे आहेत स्वच्छ घासून वगैरे देवांना सगळं स्वच्छ करून साफ करून मग आज पूजा केलेली आहे. कारण खूप दिवस झालं देवपूजा नव्हती, त्याच्यामुळे इतकं कसं तरी वाटत होतं की बस. तर आज छान सुंदर पूजा झालेली आहे आणि आज घरामध्ये इतकं छान वातावरण झालेलं आहे, प्रसन्न असं वाटतं. तर आज सकाळी लवकरच उठले होते. सकाळी सकाळी लवकर उठून बाहेरचं सगळं स्वच्छ केलं, दारामध्ये सडा वगैरे टाकला. त्यानंतर घरातल्या सगळ्या आंघोळ केली, सगळ्या फरशा पुसून घेतल्या आणि त्यानंतर पूजेला लागले. तर आज सगळ्यांचा उपवासच होता, त्याच्यामुळे पूजेला दोन दोन अडीच तास असे आरामात गेले. आणि दोन अडीच तासानंतर जी पूजा केलेली असते त्या पूजेचं खरंच वेगळंच रूप असतं आणि खूप म्हणजे खूप आज इतकं घरामध्ये प्रसन्न वाटतंय आणि खूप दिवसांनी देवपूजा केली आणि त्याच्यामुळे तर आणखीनच जास्त छान वाटते. मी तर म्हणते माझ्या जीवनामध्ये देवपूजेशिवाय अजिबात कुठल्याच गोष्टीलाही नाही, कारण देवपूजा नाही तर अक्षरशः वेड लागायची वेळ आली होती. तर फायनली आता आज पूजा केलेली आहे आणि आज सुंदर सुंदर सकाळी ह्यांनी फुलंसुद्धा आणून दिली होती, त्याच्यामुळे आणखीन पूजा उठून दिसते आजची. आणि खरंच फुलांशिवाय पूजा उठून दिसत नाही. आणि इकडे गणपती बाप्पाला सुद्धा आज सगळे स्वच्छ अशी आंघोळ घालून घेतली, कारण सगळ्या देवांवरती धूळ बसलेली होती. सगळं देवघर काढून सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. गणपती बाप्पाची सुद्धा पूजा केली आणि छान असं त्यांनासुद्धा लाल फुल वाहिलं. पहिलं पिवळं फुल वाहिलेलं, पिवळं फुल चालत नाही बाप्पाला, लाल फुल लागतं म्हणून परत लाल फुल, पिवळं पण चालतं पण लाल फुलांचा खरं शक्यतो मान आहे बाप्पाचा, म्हणून गणपती बाप्पाला लाल फुल वाहिलं गुलाबाचं. आणि त्यातनं सगळ्यात आवडीचं जास्वंदीचं गुलाबाचं फुल बाप्पाला आवडतं. तर इकडे छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेते. त्या रांगोळीमध्ये काढलेली आहे महादेवाची पिंड. तर आज सगळीकडं महादेवाची पिंड, सगळीकडं रांगोळ्यांमध्ये तेच तेच होतं. तर काय होतं, इथं छोटीशी जागा आहे, त्या जागेत जेवढं बसेल तेवढी छोटीशी पिंड काढली. आणि मला खूप म्हणजे आवड आहे ज्या ज्या वाराला त्या त्या वारांच्या अशा छान छान छोट्या छोट्या रांगोळी काढायचा प्रयत्न करत असते मी. चतुर्थी असेल तर गणपतीची सुद्धा रांगोळी काढत असते इथं छोटीशी. आणि आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार, त्याच्यामुळे छोटीशी आणि लहान मस्त अशी पिंड काढून घेतली आणि पांढऱ्या रांगोळीमध्ये पिंड काढलेली आहे.
आणि कडेने साईडनी असे छोटी छोटी फुलं काढून घेतली. खरं तर वरती बेलाचं पान काढायचं होतं पण हातच पोचत नव्हता आणि त्याला कलर भरायचा होता हिरवा, तर हातच हे होत नव्हता, कारण तिथं रांगोळी काढण्यासाठी हात फिरवायला जागाच नव्हती तेवढी. तेवढ्याच जागामध्ये छोटीशी पिंड काढून छान अशी रांगोळी काढली पिंडीतली. तर बघू शकता इकडं फायनली रांगोळी तयार झालेली आहे. ती रांगोळीसुद्धा किती उठून दिसते आणि सुंदर दिसते. आणि हो बरं का, कालच्या व्हिडिओला खरंच सगळ्यांनी छान असा प्रतिसाद दिला, सगळ्यांनी छान छान कमेंट केल्या. माझ्या सगळ्या ताईंनी मला खूप सुंदर सुंदर कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट केल्या. काय काय ताईंनी तर रांगोळीच्या सुद्धा कमेंट केल्या, ताई तुम्ही रांगोळी खूप छान काढता. कसं आहे, खूप लहानपणापासून रांगोळी काढते, जशी येईल तशी. कसं असतं, मला शक्यतो हाताने रांगोळी काढायला आवडतात, छापाने रांगोळी मी जास्त कमी काढते. जसा आपला हात वळतो तसं सवय लागते रांगोळी काढायची. लहानपणापासूनच्या रांगोळ्या काढते, त्याच्यामुळे अशा सुंदर सुंदर रांगोळी तरी मी घाई गडबडीत काढलेली असते. निवांत रांगोळी काढली तर आणखी रेखीव आखीव रेखीव रांगोळी काढून होते. तर झालेली आहे माझी सुंदर अशी पूजा. तर आजचं पूजेचं रूप बघू शकताय तुम्ही, सगळीकडे असं क्लिनिंग करून पूजा केली की मनामध्ये एक वेगळीच हे असते आणि मन प्रसन्न होतं आणि घरातसुद्धा इतकं पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वातावरण होतं. तर ताईंनो, आणि आज आहे उपवास, तर माझासुद्धा उपवास आहे, त्याच्यामुळे देवांना केळीचा नैवेद्य ठेवलेला आहे. आणि बघू शकता आज देव कसे चमकू लागलेले आहेत. देवांना मस्त अशी स्वच्छ अशी छान आंघोळ घातलेली आहे आणि सगळ्या देवांवरती नवचैतन्य दिसायला लागलेलं आहे. तर अशी आपण देवपूजा केली की खरंच देवघरात आणि घरामध्ये सुद्धा आणि देवघरामध्ये सुद्धा इतकं प्रसन्न वाटतं आणि अक्षरशः इथं बसलेलं हलूच वाटत नाही. तर आता करायची आहे आपल्या ह्याची पूजा, महादेवाची पूजा. तर सगळं साहित्य सगळं जवळ जवळ घेऊन बसले होते, कारण म्हटलं एकदा पूजेला बसलं की उठायला नको, त्याच्यामुळे ही सगळी देवपूजा आटपून घेतली. बाकीचं सगळं साहित्य पूजेचं जवळ घेतलं आणि त्यानंतर केलेली आहे महादेवाची पूजा. तर महादेवाची पूजा कशी केलेली आहे पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. शिवामूठसुद्धा कशी व्हायची आहे, बऱ्याच ताई आहेत त्या माहिती नसतं, शिवामूठ उलटीसुद्धा वाहतात, सरळ वाहतात, कुठल्या पद्धतीनं शिवामूठ व्हावी हे सुद्धा दाखवते. तर सर्वात अगोदर एका डिशमध्ये थोडेसे तांदूळ घेतले. तांदूळामध्ये हळदी कुंकू टाकायचं नाही, तांदूळ हे पांढरे शुभ्र घ्यायचे महादेवाला. कधीही हळदी कुंकू मिश्रित तांदूळ घ्यायचे नाहीत, म्हणजे अक्षदा ह्या पांढऱ्या शुभ्रच महादेवाला घेतात. तर त्या अक्षदांवरती मूर्ती ठेवली. त्यानंतर पा पहिलं पाण्याने अभिषेक करून घेतला, त्यानंतर दुधाने करून घेतला. दुधाने झाल्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने केला. त्यानंतर तामण घेतलेलं आहे आणि सगळं साहित्य जे आहे ते आपलं जवळ घेतलेलं आहे. बेलसुद्धा आज सकाळीच आणून दिले होते एका काकांनी, तर बेलसुद्धा मिळाले होते. मला खरं कालच प्रश्न पडला होता की बेल मिळतील का नाही.
पण बेल छान मिळाली. आणि इकडं तामण ही सगळी भांडी कालच घासून घेतली होती. तामणामध्ये थोड्याशा पांढऱ्या शुभ्र अक्षदा टाकल्या, त्यानंतर त्याच्यात बेलपत्र ठेवलं आणि त्याच्यावरती महादेवाची पिंड ठेवली. महादेवाची पिंडीचं पिंडीचा समोरचा भाग निमुळता भाग जो आहे तो उत्तरेकडे असला पाहिजे. देवघरामध्ये सुद्धा ठेवताना अशीच ठेवायची. आणि पिंडीला अभिषेक घालून घेतल्यानंतर चंदन वाहिलं, त्यानंतर हे भस्म लावलेलं आहे. महादेवाला भस्म लावायच्या अगोदर आपल्या स्वतःच्या कपाळाला सुद्धा भस्म लावून घ्यायचा आणि त्यानंतर महादेवाच्या पिंडीला भस्म व्हायचा. पांढऱ्याच फुलांचा शक्यतो वापर करायचा, कारण पांढरी फुलं ही महादेवाला खूप आवडतात. पांढरी फुलं आणि निळी फुलं, खरंच निळी फुलं, पांढरी फुलं, बेल महादेवांना खूप आवडतं. तर बघा बेल जरा थोडासा वेगळा आहे, म्हणजे ह्याच्यातनं पण बेलामधून सुद्धा खूप प्रकार असतात. आणि हा काल तोडलेला बेल असल्यामुळे बेलाची पानं वाकडी तिकडे झालेली आहेत, पण तरीसुद्धा सकाळी आणल्या आणल्या ज्यावेळेस त्या काकांनी आणून दिली होती त्याच वेळेस मी धुवून घेतली आणि त्यानंतर सगळी बेलपत्र नामस्मरण करत करत आपल्या महादेवाच्या पिंडीवरती वाहिली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं जप करत करत. तर अशा प्रकारे पूजा केली. आणि हे बघा हे फळ जे आहे ते आमची इथं खूप झाडं आहेत आणि ह्याला खरं फुलं पण येतात. हे धोत्र्याचं झाड आहे, धोत्र्याचं फळ आहे आणि फुलं खूप येतात. पण काय झालेलं आहे, आज एकसुद्धा फुल नव्हतं, पण फळं मात्र होती, म्हणून मी फळं तोडून आणलं आणि पूजेमध्ये वाहिलं. पूजा करून झाल्यानंतर परत आता व्हायची आहे आपल्याला शिवामूठ कशी व्हायची आहे हे तुम्हाला दाखवते. पांढरे शुभ्र तांदूळ मुठेमध्ये घ्यायचे आहेत आणि मूठ अशी धरायची नाही, अंगठा जो आहे तो मुठीचा पिंडीवरती करायचा. थोडेसे तांदूळ ओले करून घ्यायचे आणि ते मुठीतनं असे अंगठ्याद्वारे सोडायचे, त्याला आपल्याला शिवामूठ व्हायली म्हणतात. कोण कोण अशीच मूठ घेतं आणि अशीच ओततं, तर तसं नाही, अंगठ्याने शिवामूठ व्हायची असते. तर अशा तीन शिवामूठ व्हायच्या असतात. थोडेसे तांदूळ ओले करायचे आणि त्याने शिवामूठ व्हायची. तर तीन आणि थोडीशी एक छोटीशी म्हणजे अशी सव्वा तीन अशी व्हायची असते शिवामूठ. तर बघू शकताय मी तुम्हाला दाखवलेलं आहे पूर्ण शिवामूठ कशी वाहिलेली आहे. तर अशा पद्धतीने शिवामूठ वाहिली जाते. तर शिवामूठ वाहिल्यानंतर माझ्याकडं गळती आहे महादेवाची, तर ती त्याच्यावरती त्याला अभिषेक पात्रसुद्धा म्हणतात किंवा आपल्या भागामध्ये गळतीसुद्धा म्हणतात, तर ती गळतीसुद्धा लावून देते. तर बघा दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये, अखंड श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर गळती लावलेली चांगली असते. तर रोजसुद्धा लावली तरी चालते किंवा दर सोमवारी अशा प्रकारे गळती ठेवून त्याच्यात दिवसभर पाणी ओतत राहायचं आणि साठलेलं पाणी चमच्याने किंवा पळीने त्या तामणातलं काढायचं. तर अशा पद्धतीनं गळती लावूनसुद्धा त्याच्यातनं थेंब थेंब पाणी जे आहे ते महादेवाच्या पिंडीवर पडत राहतं. तर असं तांब्या आणि गळती लावलेली आहे. तर आता ह्याच्यात कसं दिवसभरात जसं संपेल तसं संपेल पाणी ओतत राहायचं. आणि जर खालच्या डिशमध्ये खूप पाणी झालं तर ते पाणी म्हणजे नाही परत नंतर ओतलं तरी चालेल, किंवा जर ओतायचं असेल तर त्यातलं चमच्याने किंवा पळीने पाणी काढायचं. तर अशा पद्धतीने छान सुंदर पूजा करून घेतली आणि मला खूप सजवायला आवडतं. थोडीशी फुलं पाकळ्या होत्या ते इकडे तिकडे लावले. गुलाबाची फुलंसुद्धा छान पूजा, कुठलीही पूजा बघा फुलं असली की उठून दिसते, त्याच्यामुळे फुलं सगळीकडं वाहिली. तर अशा पद्धतीनं छान सुंदर पूजा केलेली आहे. आणि फुलांनी आणखीनच पूजा, फुलं पानं पूजेमध्ये असली की फुलं आणि पानं ह्यानी पूजा खूप सुंदर दिसते. तर झालेली आहे सुंदर आपली पूजा. आता आरती करून घेते.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मंगेशी विठ्ठल कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा. हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणते नूरपूर्वे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिबल वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावी सुरबल गजवदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.